तुम्ही खाताय नकली औषधं? कशा बनतात औषधांच्या बनावट गोळ्या? झी मीडियाचा स्पेशल रिपोर्ट, operation D. रोगापेक्षा इलाज किती भयंकर असू शकतो ते आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. एखादा आजार झाल्यानंतर त्यातून बरं होण्यासाठी आपण औषधं, गोळ्या खातो. मात्र या गोळ्या असली आहेत की नकली तुम्हाला माहिती आहे का? कारण बाजारात नकली औषधांचा आणि बनावट औषधी गोळ्यांचा काळा धंदा सुरू आहे. मोठमोठ्या ब्रँडेड औषधी कंपन्यांच्या नावानं चक्क बनावट औषधं बाजारात विकली जात आहेत. झी चोवीस तासनं खास स्टिंग ऑपरेशन करून याच काळ्या धंद्याचा पर्दाफाश केलाय. चला तर पाहुयात operation D अर्थात ऑपरेशन ड्युप्लिकेट.
बीपी की भी दो तीन वैरायटी मिल जाए।
मिल जाएगी, मिल जाएगी, मिल जाएगी, कुछ नहीं फर्क होगा।
हम्म
हम्म डिटो दो, दोनों डिब्बे सामने रख दोगे ना तो आप ये नहीं कह सकते कौन सा कौन सा कॉपी कौन सा ओरिजिनल है।
हम्म
जब तक आप किसी बड़ी कंपनी की कॉपी नहीं रखोगे ना तब तक पैसा नहीं।
कितनी गोली होगी?
एक हजार गोली बन गई, एक हजार बन गई। इसको डी बोलते हैं कॉपी को, ठीक डी बनना है डुप्लीकेट।
हम्म
हिमाचल प्रदेशमधलं उना शहर, इथं चालवली जाते बोगस औषधांची फॅक्टरी. याच शहरात झी मीडियाच्या स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमला सापडला हा बोगस औषधांचा सौदागर. नाव बलराम सिंग चौहान, पेशा बोगस डॉक्टर, धंदा ब्रँडेड कंपन्यांची नकली औषधं बनवणं. झी न्यूजचे इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्टर औषध व्यापारी बनून या नकली औषध माफियाला भेटले. उनामधल्या एका हॉटेलात मोठमोठ्या ब्रँडची सर्दी, खोकला, ताप, ब्लड प्रेशर आणि डायबिटीजची नकली औषधं देण्याची मागणी केली.
तो तीन चार हॉस्पिटल, जैसे पैरासीटामोल हो गया, डोलो हो गया, सिट्राजिन हो गया, बीपी की दवाई हो गई, शुगर की दवाई हो गई, शुगर में दो तीन वैरायटी की दवाई मिल जाए,
एम्लोडिपिन
हाँ
बीपी की भी दो तीन वैरायटी मिल जाए, तो जेनरिक चलती है।
मिल जाएगी, मिल जाएगी, मिल जाएगी,
और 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 इस समय एंटीबायोटिक का भी हाई, मतलब हाई कफ है तो एंटीबायोटिक उनको चाहिए थी।
पेन किलर हो गया, सिप्रोविट हो गया, आपको
एजिथ्रन मिल जाए, दात्री मिल जाए, ये सारी हैं।
सब कुछ मिल जाएगा। और बोलो आप।
मार्जिन कितना बचेगा वो ये समझाइए पहले।
अब ये बताओ किस तरह का काम आप करना चाहते हो? दो तरीके के काम है।
हाँ
हम्म
आप किसी बड़ी फर्म का काम करना चाहते हो,
हाँ।
उसकी कॉपी चाहते हो,
बड़ी फर्म मतलब बड़ी कंपनी की कॉपी।
जैसे रेनबैक्सी, कैडला, फाइजर, लुपिन, फाइजर कुछ भी है, एक्स वाई जेड, आप उसकी कॉपी चाहते हो, एक आधी आइटम दो आइटम जो भी आप चलाना चाहते हो ना,
हाँ हाँ हाँ।
हम्म।
वो चाहते हो कि ये चाहते हो कि हमें कंपनी कोई भी हो, हमें रेगुलर माल दे, हमें मार्जिन ज्यादा हो।
नहीं नहीं नहीं, हमको।
आता तुम्ही जे पाहिलं हा केवळ ट्रेलर आहे. या बोगस औषध माफियानं झी मीडियाला आपली फॅक्टरी देखील दाखवली. तिथं नकली औषधांच्या गोळ्या कशा बनतात तुम्हीच पहा.
ये देखो मशीन जो पैकिंग करती है,
तो पैकिंग मशीन है ये.
ये पैकिंग मशीन है, इसको बोलते हैं ब्लिस्टर पैकर। ये पैक करती है। ये बोलते हैं टेबलेट। इसकी बड़ी मशीन बाहर रखी है, दिखा रहा हूँ। इसे एक साथ में बारह गोलियां बनती है, जो बाहर रखी सोलह बनती है, और इससे बड़ी आती है सत्ताईस बनती है। ये है इसका सिस्टम।
सध्या बाजारात नकली औषधांची विक्री किती सहज होतीये ते आता पाहूया. बाजारात उपलब्ध असलेल्या चार औषधांपैकी एक औषध नकली असल्याचा दावा असोचेमनं केलाय. दोन हजार चौदा साली भारतात बनावट औषधांची उलाढाल सव्वा चार बिलियन डॉलर इतकी होती. दोन हजार बावीस हीच उलाढाल सतरा मिलियन डॉलरच्या घरात पोहोचली आहे. भारतात सर्वाधिक बनावट औषधं विकली जातात असं युनायटेड स्टेट्स ट्रेड रिप्रेझेंटेटिव्हच्या अहवालात म्हणण्यात आलंय. हा सगळाच प्रकार धक्कादायक आणि चक्रावून टाकणार आहे. नामांकित औषध कंपन्यांची बदनामी हा ऑपरेशन डीचा हेतू नाही, तर सामान्य लोकांना जागृत करणं हा झी मीडियाचा उद्देश आहे. त्यामुळे पुढच्या वेळी औषध गोळ्या खरेदी कराल तेव्हा सावध राहा. औषधं असली आहेत की नकली याची डबल खात्री करून घ्या, नाहीतर प्राण वाचवण्यासाठी घेतलेली औषधं आणि गोळ्या तुमच्या जीवासाठी धोकादायक ठरू शकतात. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.